माडीच्या गो पाठीमागे, माडीच्या गो पाठीमागे, मल्ला पेरीला गुल्ला.
माडीच्या गो पाठीमागे. काय हो पाहुणं? ओ, कुठं आलं तुम्ही?
बोला की. आलोय बोरमाळ गावात.
वर माणूस जातो कुठे आता?
अहो आता आम्ही ह्याला आलोय. कशाला रे सांग.
तलवंद जायला आलं, तलवंद तलवंद ते तलवंद चाले चाले.
हा करवंद बर.
हा तलवंद तलवंद.
नाही तर बोलतेला कुठं आली काय माहित.
हा हो तलवंद तुझं भेटते तो तुझं
काय
तलवंद.
इथून सरळ गेलं
हा हा
तिथून राईट वालायचं.
लाईट लाईट का?
हा लाईट वालायचं, धुवायच्या हाताखाली वालायचं.
हम्म. तू आहे का? मी हातात धुतो.
हा या हाताने.
हम्म.
नंतर जेवायच्या हाताखाली जेवायचं.
जेवायचा हात होय मला.
हा ते हाताला वालायचं.
हम्म.
पुढे पुढे जायचं नाही, पुढे मंदिर आहे.
हा
हा त्याच्या वरती गेलो ना ते डोंगर भाग लागतो.
हा दिसला दिसला.
ते डोंगरावर जायचं नाही, काही गाडीवरती जायचं नाही, वरनं चालत जायचं.
हम्म. हम्म.
ओके चला.
दादा आमच्या संग येताव का?
पिताव? मी नाही पियत, मी पियतच नाही.
अहो ते
मग येताव नाही, येताव दाले देतो तिथून तलवंद जायला.
मग तलवंद कुठनं बोबडी येतात का नाही.
हा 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 त्या दाले बता त्या दाले आम्ही मी त्याला आले होतो. हा अरे या
पाहुणं हे असंच काय बोबड बोलते?
हा अहो, शाळेत जरा त्याने बेडकले मारले त्यामध्ये बोबड ते झालं.
बोबड काय बोलतं ते समजत नाही हो.
अहो काय ते आम्हाला पण समजत नाही.
दोन तलवंद नाहीत का? दोन दोन
ढोल नाही येत आमची इथं.
दोन नाही हो, दोन दोन
अरे अरे नीट बोल ना.
ढोल पाहिजे.
बोल कशाला म्हणतो, नीट बोल ना.
आले. गोल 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 गोल.
हा जरा नीट बोल.
तुम्हाला काय सांगू, हे सर्व रान होतं. पाहुणं तुम्हाला सांगतो, हे सर्व दिसतात ना, हे सर्व आमची आहेत.
तुमच्या का तुमच्या त्या दोनला पालक आणायला आलं पालक.
तर काय झालं माहिती काय, सध्या ऊन भरपूर आहे.
सध्याला तुम्ही पाणी नसेल आलं त्यांना,
पाण्या पाण्याचा कुठं, अरे इथं पाणी पियाय भेटत नाही इथं आम्हाला. लोकांच्या इकडे बादल्या उचलायला लागतात संडासला पण. इकडच्या बादली एकाची उचल, तिकडची बादली उचल.
मग संडासला पाणी तुम्ही समुद्रात आणता का?
मोठं नाही, आम्ही ढवातून आणतो, ढवातून.
तद्दा आणता का तद्दा?
हा खड्डा खड्डा.
खड्डा म्हण.
हॅलो चाला बोल ना.
आयला इथं वाट संपली काय?
हा
वाव, मी पुढे वाट बघून येतो. आवा तिथे थांबा, मी वाट बघून येतो पुढे वाट.
हा हा थांबतो थांबतो.
अरे कारवंदार आलाय का फोनवर बोलायला?
हॅलो जेवलीस का तू? हा हा मी बी आता देवला ना ते तोल्याला नाही गली.
वाट वाट
ए वाद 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 वाद.
पाहुणं वाट.
अरे अरे पडतो काय? अरे मी वाघ म्हटलो.
तर नमस्कार मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला तर आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा.
लाईक करा.
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
येईल त्या रविवारी एक वाजता.
तोपर्यंत जय महाराष्ट्र.